मध्ये जो दुष्काळ पडलेला आहे, या दुष्काळाच्या संदर्भामध्ये बीडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या या दुष्काळानं सर्व शेतकरी हतबल केलेला आहे आणि या हतबल शेतकऱ्याला बळ देण्यासाठी राजेंद्र मस्के मित्रमंडळाच्या माध्यमातून जे काम केलं जातं आहे, आज बीड तालुक्यातील पिंपरनई या गावामध्ये जे छावणीचं उद्घाटन केलेलं आहे त्याच्याबद्दल मस्के साहेब आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार, हे छावणी आपण चालू केली त्याच्या?
महाराष्ट्रामध्ये जो दुष्काळ पडलेला आहे या दुष्काळाची दाहकता दिवसानुदिवस वाढत चाललेली आहे आणि विशेषतः बीड जिल्ह्यातले सर्वची सर्व तालुके हे दुष्काळाच्या छायेखाली आहेत आणि दुष्काळ जाहीर होऊन 4 महिने झालेले आहे आणि सरकारकडं शेतकऱ्याचं लक्ष लागून होतं की सरकार पिण्याच्या पाण्यासाठी आणि जनावरांच्या चाऱ्यासाठी काहीतरी उपाययोजना करल, परंतु आता पालकमंत्र्यांनी 110 चारा छावण्याला मंजुरी दिलेली, त्याच्यामध्ये पिंपरनईची छावणी देखील मंजूर करण्याचं काम बीडच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी केलेलं आहे. आणि ही जी दुष्काळाची दाहकता आहे, एक 2-3 दिवसामध्ये जवळपास 800 ते 900 गुरं या ठिकाणी दाखल झालेले. या उघड्या रानावरती तुम्ही पाहताय की आपलं गाव सोडून, आपले घर सोडून हे लोक सगळे शेतकरी आपलं पशुधन जगवण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आणि याची दाहकता एवढी वाढलेली आहे की गावामध्ये राहून काय करायचं की आपल्याकडचे जे जनावर आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, चाऱ्याची समस्या आहे, म्हणून या उघड्या रानावरती छावणीच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्याला आधार देण्याचं काम या ठिकाणी करतोय आणि बीड तालुक्यामध्ये 20 ठिकाणी अशा चारा छावण्या आम्ही सुरू करतो.
पाटोदा आणि आष्टी तालुक्यामध्ये अजून चारा छावणी चालू नाही, याच्याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
पाटोदा आणि आष्टी असेल किंवा बीड जिल्ह्यातले अजून काही तालुके असतील त्याच्यामध्ये चारा छावण्या कुठेही सुरू झाल्या नव्हत्या. आज कालच पालकमंत्र्यांनी 110 चारा छावण्याला मंजुरी दिलेली आहे, त्याच्यामध्ये ही पिंपरनईची छावणी देखील मंजूर करण्याचं काम केलेलं आहे आणि अशा आष्टी तालुक्यामध्ये 25 छावण्याला मंजुरी दिलेली आहे. 2-3 दिवसामध्ये त्या देखील छावण्या सुरू होतील. परिस्थितीमध्ये पिकाची परिस्थिती चांगली आहे अशी जर खोटी माहिती देऊन या भागातील शेतकऱ्यावर जर अन्याय करणार असाल तो अन्याय आम्ही सहन करणार नाही असं छातीठोकपणे आम्ही त्या ठिकाणी जाऊन सांगितलं. त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल की परिस्थिती माहिती होण्यासाठी आम्ही पिंपळगावच्या कोरड्या धरणामध्ये तिथं धरणे आंदोलन केलं. त्या भागातले अनेक शेतकरी, आमच्या माता भगिनी देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या. गावामध्ये 3-4 महिन्यापूर्वीच पाण्याची परिस्थिती बिकट आहे ही जाणीव करून देण्याचं काम पहिल्यांदा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं.
मी त्या ठिकाणी थंडीचे दिवस होते, थंडीच्या दिवसामध्ये माझ्या सहकाऱ्याच्या सोबत त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या टँकरसाठी आणि चारा छावण्यासाठी किंवा शेतकऱ्याला हेक्टरी अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजे या प्रमुख मागण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा जर कुणी आंदोलन केलं असेल तर राजेंद्र मस्के मित्र मंडळाच्या वतीनं ते आंदोलन करण्यात आलं. एवढ्या थंडीमध्ये आम्ही कोरड्या धरणामध्ये त्या भागातले सर्व शेतकरी बैलगाडीसह त्या ठिकाणी गुराढोरासह पिंपरगावच्या कोरड्या धरणामध्ये आले आणि आमच्या माता भगिनी देखील त्या ठिकाणी 400-500 महिला देखील त्या कोरड्या धरणामध्ये गावची जी परिस्थिती आहे त्याच्याकडे सरकारचं लक्ष वेधलं पाहिजे या भावनेतून त्या माता भगिनी देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या. आणि त्यावेळेसच बीड तालुक्यामध्ये पहिलं शासकीय टँकर मंजूर जर कधी झाला असेल तर ते फक्त पिंपरगावच्या आंदोलनामध्ये 25 टँकरला मंजुरी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं की आम्ही आंदोलन मागे घेतोय, आम्हाला काही प्रशासनाला वेठीस घालायचं नाही, परंतु आमच्या ज्या मागण्या त्या मागण्या तुम्ही त्या ठिकाणी मंजूर केल्या पाहिजेत. त्या ठिकाणी तहसीलदार आले, SDO आले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या जे मागण्या आहेत त्या सगळ्या शासन स्तरावर त्याची मंजुरी होणार आहे. ज्यावेळेस सरकार मंजूर कराल त्यावेळेस त्या मागण्या कशा राबवायच्या ते फक्त काम आम्ही करतोय. म्हणून आमच्या हातामध्ये जे आहे की टँकर तात्काळ सुरू केले पाहिजेत, ते ज्या गोष्टी आमच्या हातामध्ये आहेत त्या गोष्टी आम्ही तात्काळ या ठिकाणी सुरू करतो असं आश्वासन त्या ठिकाणी तहसीलदारांनी दिलं आणि आम्ही आंदोलन मागे घेतलं. आणि त्यांनी लेखी सांगितलं होतं की तुम्ही आज या ठिकाणी लोकशाही पद्धतीने आंदोलन केलेलं आहे, सरकारचं लक्ष वेधण्याच्या हेतून हे आंदोलन कोरड्या धरणामध्ये आपण या ठिकाणी 1000 ते 1500 लोक एकत्र येऊन या ठिकाणी आंदोलन करताय, आम्हाला त्याची जाणीव आहे, परंतु पुढच्या 15 दिवसामध्ये गुराच्या छावण्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावू आणि शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे, खरीप आणि रब्बी दोन्ही पिकं हातातून गेल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला जर आधार द्यायचा असेल तर हेक्टरी 50,000 रुपयाची मदत या दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्याला केली पाहिजे, ही देखील मागणी आम्ही त्या आंदोलनामध्ये लावून धरली होती. आणि आज सरकार या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून या मागणीकडे सहानुभूतीपूर्वक विचार नक्की करत आहे. आंदोलन करून 3 महिने झाले, परंतु या चुकीच्या रिपोर्टमुळे छावण्याला या ठिकाणी उशिरा मंजुरी मिळाली, ते देखील या ठिकाणी मी मान्य करतो. परंतु छावण्या सुरू होत असताना 20 ते 25 ठिकाणी आपण या छावण्या सुरू करतोय. आज पिंपरनई या परिसरामध्ये छावणीचं उद्घाटन होत आहे. दररोज कुठे ना कुठं आपले कार्यकर्ते त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्यासाठी छावणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी छावणी सुरू करतायत. परंतु ही छावणी सुरू करत असताना खऱ्या अर्थाने मला सगळ्यांना सांगायचंय की ह्या ठिकाणी आपलं गाव सोडून, आपलं कुटुंब सोडून या उघड माळावरती, रानावरती हे शेतकरी मंडळी या ठिकाणी आले.